विमान आहे आणि सगळ्यात.
टार्गेटेड जैश ए मोहम्मदचे किंवा इतर जे आतंकवादी अशा प्रकारचे त्या ठिकाणी कॅम्प्स होते की जिथं खऱ्या अर्थानं आतंकवाद्यांना पाकिस्तान ट्रेनिंग देऊन भारतामध्ये पाठवत होतं, त्या कॅम्प्सला उद्ध्वस्त करण्याचं काम हे त्या ठिकाणी झालेलं आहे. देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी पहिल्याच दिवशी अतिशय स्पष्टपणे सांगितलं होतं की हे बलिदान वाया जाणार नाही आणि सेनेला सगळे अधिकार दिले आहेत आणि भारतीय सेनेने आज आपली शक्ती काय असते, ताकद काय असते हे दाखवून दिलं. आणि माननीय मोदीजींनी ज्या प्रकारे नेतृत्व आणि निर्णय क्षमता या ठिकाणी दाखवली आहे त्यांचेही मी आभार मानतो आणि विशेषतः भारतीय सैन्य दलाचं, आमच्या एअरफोर्सचं अतिशय मनपूर्वक मी अभिनंदन करतो. प्रत्येक भारतीयाच्या मनात जे होतं ते या ठिकाणी होत आहे आणि मला विश्वास आहे भारत हा आता एक मजबूत देश म्हणून जगापुढे आलेला आहे आणि अशा प्रकारे कुठलाही हल्ला भारत खपवून घेणार नाही हे निश्चितपणे आज आपल्याला पाहायला मिळतं.
सर, मुंबईमध्ये बाउन्स बॅक होऊ नये किंवा महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट असणार आहे का? सीएम सर, हाय अलर्ट असणार आहे का? अशा हल्ल्यानंतर बाउन्स बॅक होण्याची शक्यता असते.
असं आहे की मुंबईमध्ये आपण नेहमीच हाय अलर्टच राहतो. अशा प्रकारच्या घटना झाल्यानंतर जी काळजी घ्यायची असते ती काळजी आपण घेतो. याचा अर्थ नागरिकांनी पॅनिक होण्याचं कारण नाही आहे, पण ज्या आपल्या सगळ्या यंत्रणा आहेत या यंत्रणा सगळीकडे योग्य प्रकारे लक्ष ठेवून आहेत. ज्या आपल्या गुप्तचर यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणांचं कॉर्डिनेशन इंटेलिजन्सचं योग्य प्रकारे चाललेलं आहे आणि संपूर्ण यंत्रणा या सगळ्या घटनांवर नजर ठेवून आहे.